डॉक्टरची फसवणूक प्रकरणी बिल्डरला एक दिवसाची पोलीस कोठडी. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ते तीन मार्च दोन हजार बावीस दरम्यान फिर्यादी डॉक्टर सुनील धोंडीराम शेवाळे, वय चाळीस, राहणार सी विंग चारशे दोन, इंद्रधनु अपार्टमेंट, रेल्वे लाईन, सोलापूर यांनी वैद्यकीय व्यवसायाकरिता जागा आवश्यकता असल्याने अनिल कुमार सिद्धराम श्रीराम, वय बासष्ट, राहणार पद्मनगर, न्यू पाच्छापेठ, सोलापूर यांनी अनु अनुष्का कॉम्प्लेक्स येथील त्यांच्या मालकीची मिळकत क्षेत्र दोनशे शहाऐंशी पॉईंट झिरो सहा चौरस मीटर इतकी जागा फिर्यादीस खरेदी देतो असे सांगून दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी इसारा पावतीद्वारे फिर्यादीकडून रक्कम रुपये तीस लाख घेऊन जागा खरेदी देतो असे सांगितले होते. सदरची जागा खरेदी देण्यास त्यांनी टाळाटाळ करून फिर्यादीची फसवणूक केल्याप्रकरणी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादींनी गुन्हा दाखल केला. आरोपीस पोलिसांनी दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अटक केली व त्यास आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयासमोर हजर केले. सदर रिमांड कस्टडीच्या वेळेस पोलिसांनी आरोपीची पाच दिवसाची पोलीस कोठडीची मागणी केली. सदर गुन्ह्याचा तपास हे सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे साहेब हे करीत आहेत. सदर कामी आरोपीची पाच दिवसाची कस्टडीला आरोपीच्या वकिलांनी म्हणजे मी विरोध करून युक्तिवाद केला की सदर गुन्हा हा दिवाणी स्वरूपाचा असून सन दोन हजार बावीस सालापासून फिर्यादी हे डॉक्टर असल्याने त्यांनी कोणताच दिवाणी अथवा फौजदारी स्वरूपाची कारवाई आरोपीविरुद्ध केली नाही. सदर फिर्यादी यांनी इसारा पावती आधारे देखील दिवाणी कोर्टात कायदेशीर दाद मागितली नाही व सदर गुन्ह्यातील खरेदीखत व कुलमुखत्यारपत्र हस्तगत करण्यासाठी व आरोपीचे ठसे घेण्यासाठी पाच दिवसाची पोलीस कोठडीची गरज नाही. हे मुद्दे न्यायाधीश साहेबांनी एस एस शिलवंत साहेबांनी मान्य करून आरोपीस पाच दिवसाची पोलीस कोठडी न देता आरोपीस एक दिवसाचीच पोलीस कोठडी मंजूर केली. यात मूळ फिर्यादी डॉक्टर शेवाळे यांच्यातर्फे ॲडव्होकेट बोरगावकर हे हजर झाले होते व सरकारी वकील ॲडव्होकेट नवले यांनी काम पाहिले व आरोपीतर्फे मी ॲडव्होकेट सचिन इंगळे यांनी काम पाहिले.